सुंदर असं एक भव्य आणि दिव्य मैदान रियाज मुजावर विंग यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. बऱ्याच दिवसात आज या ठिकाणी एक नंबरचा गुलाल कपाळाला लागला ड्रायव्हरच्या. असा हा मूर्ती हा बघा, ती टू व्हीलर कुणाची आहे? जुन्याची नवी का नव्याची जुनी झाली बघा. कानावलाच केलाय तुझा. करा गोळा. ए पोरा, ए कशाला हात लावतो तू? नवी खट गाडे बैलाने पॉलिशच करून दिले तिला.